तब्बल 5 वर्षांनी अचानक दारात आपला मुलगा आणि सुनेला पाहून शिलाताई शांतपणे आपल्या खोलीत गेल्या. मुलाच्या आगमनाचा ना तिच्या चेहऱ्यावर आनंद होता ना डोळ्यात चमक. शिलाताईचा संपूर्ण चेहरा निस्तेज झाला होता. शिलाताई त्यांच्या खोलीत गेल्या तेव्हा दारात उभी असलेली शिलाताईंची सून रिचा तिचा नवरा शुभमला म्हणाली, अहो पाहिलं का तुमच्या आईला? 5 वर्षानंतर मुलगा आणि सून घरी आले आहेत, तरी सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर अजिबात आनंद नाही. मी म्हणत होते ना की तुमचे आई बाबा तुमच्यावर जळतात. त्यांचे सर्व प्रेम फक्त त्यांच्या मुलीवरच आहे. तीच त्यांची लाडकी आहे. शिलाताईंच्या विरोधात आपल्या नवऱ्याला भडकवण्यासाठी रिचा असे म्हणाल्याबरोबर शुभमला खूप राग आला आणि तो रागातच पाय आपटत सरळ शिलाताईंच्या रूममध्ये गेला, जिथे शिलाताई आपल्या नवऱ्याच्या बाजूला बसून नवऱ्याच्या पायाची मालिश करत होत्या. आपल्या आईने आपल्याला पाहून सुद्धा तिला आपण आल्याचा आनंद झाला नाही हे शुभमला सहन झाले नाही, कारण त्याचा विश्वास होता की 5 वर्षानंतर सुद्धा आपल्याला पाहिल्यानंतर आईला खूप आनंद होईल. परंतु इथे तर त्याच्या आईने त्याला पाहून सुद्धा न पाहिल्यासारखं केलं होतं. त्यातच त्याचे बाबा माणिकराव माणिकरावांकडे जेव्हा शुभमने पाहिलं तेव्हा तो जोरात ओरडला, बाबा मला पाहून तुम्हाला सुद्धा लाज वाटत आहे का? त्यामुळे मी तुमच्यासमोर उभा असताना सुद्धा तुम्ही एक टक छताकडे पाहतात. कमीत कमी एक नजर तर माझ्यावर टाका. पूर्ण 5 वर्षानंतर मी आलो आहे. मी या घरात 5 वर्षांनी आलो आहे, तरीही तुम्हाला या घरात माझा चेहराही पाहायचा नाही का? शुभम रागाने माणिकरावांना म्हणाला. पण माणिकराव शांतपणे छताकडे पाहत होते. हे पाहून शुभमचा राग आणखी वाढला. मग मागून रिचाही आली. सासू सासऱ्यांच्या अशा कृतीने रिचा चिडली आणि म्हणाली, शुभम पाहिलंस का? हे डोळ्याने आंधळे आहेत आणि कानाने बहिरे आहेत. डोळ्यांनी पाहून सुद्धा त्यांना दिसत नाही आणि आपण काय बोलत आहोत हे सुद्धा ते ऐकून न ऐकल्यासारखं करत आहेत. अरे आईंपेक्षा बाबाच जास्त नाटकी निघाले. बघ कसे गपचूप छताकडे पाहत आहेत. हे एकच काम रिचाला खूप चांगल्या प्रकारे येत होते. ती ठराविक वेळानंतर शुभमच्या रागामध्ये हवा भरण्याचं काम करत होती. जसे आगीमध्ये रॉकेल टाकले जाते त्या प्रकारेच काम रिचा करत होती. शुभमला आपल्या आईवडिलांचे त्याच्याकडे दुर्लक्ष करणे सहन झाले नाही, म्हणून त्याने जवळ ठेवलेला काचेचा ग्लास उचलला आणि आई बाबा दोघांनी आपल्याकडे पाहावे म्हणून मुद्दाम तो काचेचा ग्लास जोरात जमिनीवर आपटला. माणिकरावांनी ते पाहिलं नाही, पण शिलाताई शुभमला अतिशय शांत आवाजात म्हणाल्या, शुभम इथे नाटक करू नकोस, शांतपणे निघून जा. तुझ्या बाबांची तब्येत ठीक नाही आहे. हो हो, मला माहित आहे, आता त्यांना सर्व प्रकारचे आजार होतील आणि अर्ध्या एक तासामध्ये तुला सुद्धा कोणता ना कोणता आजार होईल, कारण मी आलो आहे ना. हे बघ शुभम, मला तुझ्या बरोबर कोणताही वाद घालायचा नाही, पण इथे उभा राहून विनाकारण फालतूची बडबड करू नकोस. फालतू बडबड मी करत आहे? आई, तुला काय वाटतं माझ्याकडे एवढा वेळ आहे की मी इथे फालतू बडबड करण्यासाठी आलो आहे? नाही, मी इथं माझं काम करण्यासाठी आलो आहे. अच्छा, कोणतं काम? तू कोणतं काम करण्यासाठी आला आहेस ते तर सांग.
आई, तुम्ही अशा बोलत आहात जसे काही तुम्हाला माहीतच नाही की शुभम कोणत्या गोष्टीविषयी बोलत आहे, असे रिचा मध्येच म्हणाली. तेव्हा रिचाचे असे बोलणे ऐकून शीलाताई म्हणाल्या, रिचा, मी तुझ्याजवळ बोलत नाही, तुझ्या नवऱ्याजवळ बोलत आहे. आई, माझा नवरा तुमचा मुलगा आहे, असे हसतच रिचा म्हणाली. नाही रिचा, तो माझा मुलगा होता, पण ज्या दिवशी मी याचे तुझ्याबरोबर लग्न करून दिले तेव्हा तो तुझा नवरा झाला. पण माझ्यासाठी त्याच दिवशी माझा मुलगा मेला, ज्या दिवशी त्याच्या आयुष्यात तुझ्यासारखी मुलगी आली. तुझ्यासारखी म्हणजे तुम्ही काय बोलत आहात? तुम्हाला रिचाविषयी काय अडचण आहे? शुभमचे असे बोलणे ऐकून दुःखी होत शीलाताई म्हणाल्या, अच्छा बाळा, तू तर असं बोलत आहेस की तुला माहीतच नाही की तुझी बायकोच्या काय हरकती आहेत. तिने सासरी आल्याबरोबर काय काय केले होते आणि नव्या नव्या बायकोला पाहिल्याबरोबर तू आमच्या बरोबर कसे वागला होतास, सर्व गोष्टी विसरलास का? असं म्हणत शीलाताईंनी प्रश्न भरलेल्या नजरेने शुभमकडे पाहिले. शुभम त्या सर्व गोष्टी कशा विसरू शकणार होता? त्या गोष्टी तर रिचा सुद्धा विसरली नव्हती आणि शीलाताई सुद्धा त्यातील एक सुद्धा गोष्ट विसरल्या नव्हत्या. 5 वर्षापूर्वी रिचा जेव्हा सून बनून या घरात आली होती तेव्हा लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी आपल्या सासरच्या घरी सकाळी घरात आलेल्या नवीन सुना आंघोळी करून साडी नेसून बाहेर येतात, पण रिचा तर एकदम विचित्रपणे हाफ पॅन्ट आणि शॉर्ट टी शर्ट घालून बाहेर आली होती, जसे काही ती एखादी कुमारी मुलगीच आहे. घरात सर्व नातेवाईक पाहुणे होते. अचानकपणे नव्या नवरीला हाफ पॅन्ट मध्ये आणि बेंबीच्या वर असणाऱ्या टी शर्ट मध्ये पाहून सर्वांना आश्चर्याचा धक्काच मिळाला. नातेवाईकांनी पूर्ण घर भरले होते. अशा भरलेल्या घरामध्ये रिचा सर्वांसमोर असे कपडे घालून हॉलमध्ये आली आणि सोफ्यावर एकावर एक पाय टाकून बसली. घरात असणारे सर्व नातेवाईक सकाळी चहा पित होते. माणिकरावांनी आपल्या सुनेला अशा कपड्यांमध्ये पाहिल्याबरोबर लाजेने त्यांनी मान आपली खाली घातली आणि घराबाहेर निघून गेले. जेवढी मोठी मुलं होती आणि पुरुष मंडळी होती ते सर्व लगेचच घराबाहेर गेले. महिलांनी तोंडावर हात ठेवले होते आणि शीलाताई हैराण होऊन सतत एक टक रिचाकडेच पाहत होत्या. तिचे पाय आणि अर्ध पोट दिसत होतं. शीलाताईंना तर स्वतःच्या डोळ्यांवरच विश्वास बसतच नव्हता. त्यांना वाटत होते की मी कोणते तरी स्वप्न पाहत आहे. तेवढ्यातच शीलाताईंची मुलगी प्रिया हळूच आपल्या आईजवळ आली आणि म्हणाली, आई, वहिनीने हे कोणते कपडे घातले आहेत? तू तिला काहीतरी बोल. सर्व पाहुणे तिच्याकडे पाहत आहेत. तेव्हा शीलाताई शुद्धीत आल्या आणि रिचाजवळ जाऊन कडक आवाजात म्हणाल्या, सुनबाई, तू हे काय घातलं आहेस? आता रिचा काही बोलणार त्या अगोदरच शुभम म्हणाला, कपडे आहेत आई, तुला दिसत नाही का? काय हे कपडे? असे रागातच शीलाताई शुभमला म्हणाल्या. हो मग काय झाले आई, कपडेच तर आहेत आणि रिचा सुरुवातीपासूनच असेच कपडे घालते. तिला साडी नेसायला अजिबात आवडत नाही. मग ठीक आहे बाळा, साडी नाही मग ड्रेस घालायचा, पण हे कपडे? आता रिचा सुद्धा बोलू लागली, आई, या कपड्यांमध्ये काय वाईट आहे? या कपड्यांमध्ये काय दिसत आहे त्यामुळे तुम्हाला हे कपडे वाईट दिसू लागले आहेत?
हे बघा आई, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते, मी मोकळ्या विचारांची मुलगी आहे. मी सुरुवातीपासूनच एकटीच राहिली आहे. हॉस्टेलमध्ये राहून नोकरी करते आणि खूप चांगला पगारही मिळतो. मी कधीच स्वतःवर कोणतेही बंधन ठेवलेले नाही, म्हणून हे बंधन सासरी सुद्धा ठेवणार नाही. तुम्ही विचार करत असाल की मी साडी किंवा ड्रेस घालावा, परंतु हे माझ्याने शक्य नाही. मी असेच कपडे घालणार आणि मी ह्याच कपड्यांमध्ये कम्फर्टेबल राहते. रिचाने सुद्धा तोंड उघडले आणि तिच्या तोंडात जे काही येईल ते ती बोलत सुटली. त्यामुळे एका मागोमाग एक शिलाताईंना झटके मिळत होते. एक तर शिलाताईंची सून असे कपडे घालून सर्व नातेवाईकांसमोर येऊन बसली होती. दुसरी गोष्ट, कैचीसारखी तोंड सुद्धा चालवत होती. आता सर्व महिला एकमेकींजवळ कुजबूज करू लागल्या. शिलाताईंनी आपल्या पूर्ण आयुष्यात एवढा अपमान कधीच सहन केला नव्हता. त्यांना वाटत होते की आता धरती फाटावी आणि आपण त्यात समावून जावे. आता जमलेले सर्व नातेवाईक आपापसात रिचाविषयी बोलून हसत होते. घरात असणाऱ्या महिला रिचाकडे तिच्या पायापासून डोक्यापर्यंत पाहत होत्या, जणू काही ती कोणते तरी शो पीस आहे. पण रिचाला कोणत्याच गोष्टीने फरक पडत नव्हता. त्यामुळे शिलाताई लगेच शुभमला म्हणाल्या, ती तर नवीन आहे, परंतु तुला माहित आहे ना आपल्या नातेवाईकांविषयी, आणि हे गाव आहे, शहर नाही, समजलं का? मान्य आहे की ती साडी नेसू शकत नाही, ड्रेस घालू शकत नाही, परंतु तिने असे कपडे घालायला हवे होते ज्याने तिचे पूर्ण अंग झाकलं जाईल. पण हे काय अर्ध शरीर असे दाखवत फिरत आहे? बाळा, या घरात नातेवाईक मंडळी आली आहेत, तुझे बाबा आहे, तुझी तरुण बहीण आहे. मी माझ्या मुलीला तिच्या बाबांसमोर असे कपडे घालू देत नाही आणि सुनबाईला असे कपडे घालून घरभर फिरून देऊ अजिबात नाही. तू आत्ताच्या आत्ता हिला इथून घेऊन जा आणि व्यवस्थित कपडे घालायला सांग, मगच इथे घेऊन ये. शिलाताई जवळपास आदेश देतच म्हणाल्या. शिलाताईंचे एवढे बोलणे ऐकल्याबरोबर रिचा लगेच उठली आणि म्हणाली, आई, अजिबात नाही. मी स्वतः बरोबर कोणताही समझोता करणार नाही. मी अगोदरच सांगितलं आहे की मी मोकळ्या विचारांची आहे. ही लाज लज्जा नजरेत असायला हवी, कपड्यामध्ये नाही. आणि जर तुम्ही माझ्यावर एवढी बंधने टाकणार असाल तर मी एक मिनिट सुद्धा या घरात थांबणार नाही. आता जगातील कोणती सासू ज्या सुनेला घरात येऊन 24 तास सुद्धा झाले नव्हते तिचे असे सर्व नखरे सहन करणार होती? 24 तासामध्येच तिने पूर्ण गावासमोर, समाजातील महिलांसमोर घराची इज्जत मातीमोल केली आणि आता उरलेली इज्जत वाद घालून संपुष्टात आणत होती. तिचे एवढे नखरे कोणती सासू सहन करून घेणार होती? त्यामुळे शिलाताई रागातच म्हणाल्या, मला तुझ्यासारख्या सुनेची गरज नाही आहे, जिने 24 तासामध्येच घराची इज्जत मातीमोल केली आहे. जी 24 तास सुद्धा घराची इज्जत सांभाळू शकत नाही ती पूर्ण आयुष्य घराची इज्जत कशी सांभाळेल? त्यामुळे तुला जिथे जायचं असेल तिथे जाऊन राहा, पण यानंतर मात्र कधीही घरात पाऊल ठेवू नकोस. खूप झाले आई. रिचा तुझी सून आहे तर माझी बायको आहे. तू माझ्या बायकोची अशी बेइज्जती करू शकत नाहीस. अच्छा बाळा, 24 तास सुद्धा झाले नाहीत तुझ्या बायकोला या घरात येऊन आणि ती तुझी इज्जत झाली. तुझ्या बाबांनी आजोबांनी जी काही इज्जत कमावली होती त्या इज्जतीची तुला काहीच किंमत नाही.
हे बघ आई, मला तुझ्याबरोबर कोणताही वाद घालायचा नाही. हे बघ आई, तुला रिचाने स्पष्टपणे सांगितले आहे की ती गावात राहिलेली नाही. ती साडी ड्रेस घालू शकत नाही. तिला आवडतील तेच कपडे ती घालेल. आपल्या मुलाचे असे बोलणे ऐकून शीलाताई हैराण झाल्या होत्या, कारण त्यांना वाटत होते की आपला मुलगा आपल्या सुनेला समजावेल, परंतु तो आपल्या बायकोच्या रंगामध्ये पूर्णपणे रंगून गेला होता. काय चूक काय बरोबर हे त्याला आता समजत नव्हते. तेवढ्यातच रूममधून जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट घालून हातात एक बॅग घेऊन रिचा बाहेर आली आणि शुभमला म्हणाली, शुभम, मी जात आहे. तुला माझ्यासोबत यायचं असेल तर चल, नाहीतर मी एकटीच निघून जाते. शुभम बायकोचाच बैल निघाला. त्याने एकदा सुद्धा रिचाला समजावण्याचा प्रयत्न केला नाही. तो लगेचच रूममध्ये गेला आणि आपली बॅग घेऊन बाहेर आला. त्यानंतर रिचा आणि शुभम दोघे ते घर सोडून निघून गेले. जाताना त्या दोघांनी एकदाही शीलाताईंकडे आणि माणिकरावांकडे पाहिले नाही. शीलाताई डोळ्यात पाणी आणून आपल्या मुलाला जाताना पाहत होत्या. त्यांचा विश्वासच बसत नव्हता की त्यांचा मुलगा चुकीच्या गोष्टीचं समर्थन करून एवढं मोठं पाऊल उचलू शकेल. आता घरामध्ये लग्नानंतरच्या विधी सुद्धा पूर्ण झाल्या नव्हत्या आणि सून हे घर सोडून निघून गेली होती. त्यामुळे काही क्षणात हसतं खेळतं कुटुंब पूर्णपणे निराशेच्या छायेत गेलं होतं. मुलाच्या लग्नाची तयारी 6 महिन्यापूर्वीच माणिकरावांनी आणि शीतलताईंनी केली होती. परंतु सून घरात आल्याबरोबर असं तांडव झालं की पूर्णपणे घर विखुरलं गेलं. माणिकरावांनी आपल्या कुटुंबाची बेइज्जती झाली ही गोष्ट एवढी मनाला लावून घेतली की त्यांनी बेड पकडला. मुलगा घर सोडून गेला आणि त्यानंतर नवऱ्याने लगेचच बेड पकडल्यामुळे शीलाताई पूर्णपणे तुटून गेल्या होत्या. कोणीच त्यांच्या मागे पुढे नव्हता. जी एक मुलगी होती ती आता आपले सासर पाहून आपल्या आईबाबांची काळजी घेत होती. शीलाताई आता नेहमी शांत राहत असायच्या. त्या घराबाहेर सुद्धा पडत नव्हत्या. आपल्या नवऱ्याची सेवा करत असताना त्यांनी स्वतःला घरामध्ये बंद करून ठेवले होते. त्यांची घराबाहेर पडण्याची हिंमतच होत नव्हती. गावात समाजात जाऊन त्या कोणतं तोंड दाखवणार होत्या याचीच त्यांना भीती होती. त्यामुळे शीलाताईंच्या मुलीलाच सामानापासून सर्व गोष्टी आणून त्यांची काळजी घ्यावी लागत होती. ती बिचारी आपल्या आईबाबांची काळजी घेत होती. ती आपल्या आईबाबांना कोणत्याच गोष्टीची कमी पडू देत नव्हती. परंतु शीलाताईंनी आपलं आयुष्य आता पूर्णपणे संपून गेलं आहे अशी समस्या करून ठेवली होती. त्यामुळे त्यांच्याकडे जे काही होते, पैसे, प्रॉपर्टी, दागिने, ते त्यांनी सर्व आपल्या मुलीच्या नावावर केले होते. कारण शुभमला घर सोडून आता 5 वर्ष पूर्ण झाली होती. 5 वर्षामध्ये शुभमने एकदा सुद्धा घराकडे पळून पाहिलं नाही किंवा आपल्या आईबाबांची साधी चौकशी सुद्धा केली नाही. एवढंच काय तर तो कुठे राहत होता याचा सुद्धा कुणालाच ठाव ठिकाणा नव्हता. रिचाच्या सांगण्यावरून त्याने त्याचा मोबाईल नंबर सुद्धा बदलला होता. त्यामुळे कोणालाच त्याचा फोन नंबर सुद्धा माहीत नव्हता. अशा परिस्थितीमध्ये मुलासाठी अश्रू ढाळून काय फायदा होता? म्हणून शीलाताई आणि माणिकराव आपलं आयुष्य आपल्या मुलीच्या आधारावर जगत होते.
पण अचानक 5 वर्षानंतर त्यांचा मुलगा आणि सून आपला हक्क घेण्यासाठी घरी आले. माहित नाही त्यांना कसे समजले की माणिकराव आणि शीलाताईंनी आपली सर्व संपत्ती आणि दागिने मुलीच्या नावावर केले आहेत, म्हणून ते नवरा बायको दोघं पुन्हा एकदा वाद घालण्यासाठी आले होते. 5 वर्षानंतर आता सुद्धा शुभमच्या स्वभावामध्ये थोडा सुद्धा बदल झाला नव्हता. त्याचा राग पहिल्यासारखाच होता. तो आपल्या बाबांना माणिकरावांना बेडवर पडलेला पाहून सुद्धा तुम्ही नाटक करत आहात असंच म्हणत होता. तुम्ही आजारी पडण्याचं नाटक करत आहात. तेव्हा शीलाताई रागात शुभमला म्हणाल्या, शुभम, तू जिथून आला आहेस तिथे गपचूप निघून जा. इथे मोठमोठ्याने नको त्या गोष्टी बोलू नकोस. तुझ्या बाबांची तब्येत ठीक नाही आहे. आई, निघून जाईन, माझ्याकडे एवढा वेळ सुद्धा नाही आहे. माझा हक्क मला द्या, मी लगेच इथून निघून जाईल. आता पहिल्यांदा शीलाताईंनी शुभमच्या डोळ्यात पाहिले होते तर त्याच्या डोळ्यामध्ये स्पष्टपणे स्वार्थ दिसत होता. त्याच्या डोळ्यामध्ये आपल्या आईबाबांच्या प्रती थोडे सुद्धा प्रेम किंवा आपुलकीची भावना दिसत नव्हती. आपली आई आपल्याकडे पाहत आहे हे त्याच्या लक्षात आल्याबरोबर शुभम लगेच म्हणाला, अशी माझ्याकडे रागाने का पाहत आहेस? मी काही चुकीचं बोलत आहे का? माझा हक्क मला द्या. माझा हिस्सा मला दिला की मी लगेच निघून जातो. उठव, तुझ्या नवऱ्याने खूप नाटक केली आजारी पडण्याचे. त्यांना सांग माझा हिस्सा द्या. तो हिस्सा विकून मी कायमचा इथून निघून जाईल. शीलाताईंनी आतापर्यंत आपला सर्व राग नियंत्रणात ठेवला होता, परंतु शुभम जेव्हा त्यांच्या आजारी नवऱ्याविषयी बोलू लागला, त्यांच्या आजारपणाला तो नाटक म्हणाला, ते शीलाताईंना सहन झाले नाही. कारण मागच्या 5 वर्षापासून त्या आपल्या नवऱ्याचं आजारपण झेलत होत्या. शीलाताईंनी लगेचच एक जोरात कानशिलात शुभमच्या मारली आणि मोठ्याने म्हणाल्या, लाज वाटते मला की मी तुला जन्म दिला. तुझ्यासारखा राक्षस आपल्या बाबांच्या आजारपणाला नाटक म्हणत आहे. अरे पापी माणसा, तू हे घर सोडून गेला होतास तेव्हा त्यांना खूप मोठा धक्का बसला. तेव्हापासून ते अंथरुणाला खिळून आहेत. पण तुला कसे माहीत असणार ना? तू तर हाफ पॅन्टवालीच्या चक्करमध्ये तिच्या मागे मागे फिरत होतास ना, त्यामुळे तुला तुझ्या आईबाबांची आठवण नाही आली. जेव्हा पूर्ण गावामध्ये समाजामध्ये आमची इज्जत माती मोळ झाली तेव्हा तुला तुझे आईबाबा दिसले नाहीत का? जेव्हा आपली इज्जत आणि मुलांना जाताना पाहिले त्याच वेळी तुझ्या बाबांनी बेड पकडला, पण त्यावेळी तुला तुझे आईबाबा आठवले नाहीत आणि आज त्यांची संपत्ती तुला हवी आहे म्हणून तुला तुझ्या आईबाबा आठवले. अरे तू तर आमच्यासाठी त्याच दिवशी मेलास ज्या दिवशी तू हे घर सोडून गेला होतास. आता आमचा कोणीच मुलगा नाही आहे, आमची फक्त एक मुलगी आहे जी तिचे माहेर आणि सासर दोन्ही योग्य प्रकारे सांभाळत आहे. आता आम्ही सर्व तिच्या नावावर केलं आहे आणि मी पाहतेच कोणाच्या बापामध्ये हिंमत आहे जो माझ्या मुलीला आणि या घराला हात लावेल. तुझ्यात हिंमत असेल ना तर माझ्या मुलीकडून सर्व घेऊनच दाखव. आता तर मी तुम्हा दोघांना एक मिनिट सुद्धा इथे सहन करणार नाही. तुम्ही दोघेही आता लगेच माझ्या डोळ्यासमोरून निघून जा आणि आयुष्यात कधीही तुमची तोंड आम्हाला दाखवू नका, असं म्हणत शीलाताईंनी त्या दोघांनाही घराबाहेर काढले आणि दरवाजा बंद केला.
आता शुभम आणि रिचाला समजले होते की आपल्या आईबाबांनी सर्व संपत्ती आपल्या बहिणीच्या नावावर केली आहे. आता त्यांच्या हातात काहीच येणार नव्हते, कारण आई सुद्धा एवढ्या रागात होती की आता पुन्हा तिच्याबरोबर कोणी बोलण्याची हिंमत सुद्धा करू शकत नव्हता. त्यामुळे शुभम आणि रिचाकडे परत जाण्याशिवाय कोणताच मार्ग शिल्लक राहिला नव्हता. तर मित्र आणि मैत्रिणींनो, शीलाताईंनी आपल्या मुलाला आणि सुनेला घराबाहेर काढून त्या दोघांनाही आपल्या प्रॉपर्टीमधून बेदखल केले. ते योग्य केले का ह्याविषयी आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.